पाणी गेलं कडेला.
हा मग हाय.
अगं त्यांचं पाणी कुठं फुटले का बघायला आलतं.
चला की आता किती उशीर झाला अहो.
जर ग मुकाट्या.
आता किती उशीर झाला, सकाळ धरणं सांगितलं आवरून बसा. सकाळी पोरं शाळेत सोडायला जाताना
हम्म, चल चल.
होत नाही कधीच. आता गाडी पण भेटते का नाही.
झालं हो का? किती वाजले का?
तू असाच करती आणि मी बसते अशी.
चला मग लवकर.
काय
काय हो मामा, सकाळ धरणं आत्याला म्हणलेलं उरका उरका, तर तुम्ही पण आत्याला उरकायला नाही का सांगितलं?
होय होय.
मला काय वाटत,
आता मी म्हणलेलं की मी पोरांना शाळेत सोडून येताना झोपला होतो का तुम्ही?
मी झोपलो होतो. मग जागा होतो काय?
तिला बोलायचं पण नाही,
मग
तिला बोलायचं पण नाही.
गुंडी बजी
गुंड बी मीच बसवू का?
वा गुढी बस.
ना आत्याने तर तुमचा मेकअप केलाय की आता, तेल लावलंय, अं, कपडे दिल्यात नवीन घालायला.
मग कशाचा त्याला लावलं नव्याची कापड वर्षा वर्षाची कापड आहे ती काही वर्षभर.
मग कसली आहे ती? वर करा की हात. अहो हात
एका हाताने होत असतं बाई तसं बसत आहे.
होतय का तुमचं तर अजून आता का अजून राहिलंयच का? हो का
अगं बोलणं करून टाकू दे, पाणी तरी पिऊ दे मला उईसर.
तिने भाकर सुद्धा खाल्ली नाही आज.
कोणी राहू द्या त्यांना चारते की वडापाव, आणि त्या काय खाणार आहे त्या काय भाकर?
तिने काय
हा बर बर, आता लगेच एकच मिनिटात.
काय गुंडी बसवायची सागर फोन खाली ठेवला म्हणून काय बिघडेल बे?
अहो मामा, हा बसवलं की.
हो मग हे इकडले गुंडी सोडली आणि इकडेच बसवली. काय अगं बसवली हे वरली
कुठली चांगली बसवली बरीच. काय होत नाही तुम्हाला, काढावंच लागतंय किती. काय र बघा सगळ्यांचं काम माझ्याकडं असतंय, काय करावं? इथं काय झालंय काय माहिती. आत्याला सकाळ धरणं म्हणलेलं उठल्यापासून आत्या आपल्याला दवाखान्यात जायचंय. रात्रभर म्हणल्या की मला दवाखान्यात जायचंय उद्या सकाळी, आणि लवकर उरक बर का. मग म्हणलं चला, तर सकाळ धरणं उरकते ते अजून उरकलं नाही. अजून इतका वेळ लावायला लागलात मामाला आंघोळ घालन, कुठं कपडेच हे करण दी, आणि चांगलं धोतर बसल्यात भिजवून मामाचं. काय केलं गरवडच्या टायमात काय केलं आत्यानी, गालाय आणलेली कपडे भिजायलाच टाकली मामाची. काय केलं आत्या, खरं परत बसतात हुडकत.
ध्यानात नाही राहत.
इतक्या उशीर जर हुडकत बसल्या, अर्धा पाऊण तास तर हुडकतच बसल्या, आणि परत त्यांच्या लक्षात आलंय की बाई म्हणल्या मी तर भिजायला टाकलंय की ग, काय करावं. किती उशीर लावल्या त्या. आता मला गाडी येते चांगली, आता घरी गाडी आहे, मला गाडी येते चांगली, म्हणलं चला गाडीवर जाऊ. तर नको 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 बाय, मला चालतच नाही.
ती डबं खालची खाली राहू द्या की.
राहू दे, आम्ही आल्यावर करू. काय त्याला उशीर?
गेले बघा घरात अजून. हो का, तिथं काय दवाखाना आपल्या घरचा आहे, आता लई दुपारी बंद होतंय.
त्यांना उतरायची नाही टीव्ही.
अजून रिक्षा आपल्या इथं भेटत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे की. आता काय सांगते डॉक्टर काय नाही, रात्रभर म्हणत होत्या की माझं लय अंग दुखतंय आणि कुठं काय दुखतंय.
उशीर झाला की मुलगी लागली बडा बडा कराय आल्यावर पुन्हा
हो का घरात.
जा की मग तुला
कराय.
काय चिंबळ्या त्या एक दणकट होऊन.
जा
हा जाऊ का
अबे.
जा आम्ही काय तुम्ही जा जा तरी तरी आम्हाला काय उशीर आहे.
तुम्ही करा पुन्हा मी.
अहो काय करायला लागला हो घरात?
उचलते का काय येऊ
अगं हे म्हातारं.
नाही नाही नाही.
एक हात धराय
काल मीच ठेवली होती.
ठेवायचं तुला बंद केलं.
आणि बापानी काल आणलेली टीव्ही जोडली, रात्रभर जोडते ती करते ती. रिमोट कुठं टाकला काय माहिती, दुसरा आणला रिमोट जोडला केलाय. आता दिवसभर बापानी काय केलं, घड्याळ होती घरात दोन बंद पडलेली, सकाळ सकाळ त्याला कामच लागलं बघा. घड्याळ दोन्ही पण खोलली आणि काय केलं काय माहिती, पण आता सहा सहा महिनं बंद पडलेली घड्याळ बापाने चालू केलं. फक्त सील नव्हतं संपलं, सील संपलं, सील होतं टाकलं तरी चलत नव्हती, तसली घड्याळ चालू केलं. मग आता किती उशीर झालाय तरी पण आता आता कधी बाहेर निघतात बघूच आपण. आता चला की अहो,
अगं आधी की
पडदा बी टाकलाय की टीव्हीवर
बघ
बया. मग का
हे केलं घड्याळ तिथं का बघ.
बघा, हो का, बघा बघा कसं ही घड्याळ बी नीट केलंय, पडदा टाकलाय, धूळ बसाव नाही म्हणून पडदा टाकलाय धूळ.
हम्म. हा.
आणि अजून का सेटअप बॉक्स ठेवायला तर कसं केलंय जुगाड, फळी आहे ना खाली हो का, कुठं कुठं डोकं चालवतोय काय काय
बस आहे.
आत्या
करतोय.
आव
राहू दे, फक्त एक
कडबा काढला
कसला कडबा,
मध्ये घ्या फक्त.
कडबा कुठला
झालं आता काढलं तुम्ही फिरवा.
कसला कडबा,
हा चालतंय, सांगण्यासारखं काय नाही ना.
नुसतं तोंड फिरून
नाही नाही सांडासारखं नाही काय.
हा मग हा
सांडासारखं नाही हे हे सोने दोन लागते ना.
म्हणजे हाय का अजून माझं कामच.
हा
आत्या राहू दे की नाही तिकडे काय बघ.
हिराजी बाकीचे दत्तावर
अव सगळं बरं राहू दे. ते पाण्यावर झाकायचं होतं दुसरं काय.
बाज इकडे घ्यायची का
हम्म ती सिमेंटची गोणी येईन ना ते पायात.
तोंड सारा इकडं
सरका, नाही मोडत.
आता मोडत तसं
थांबा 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 मी धरते.
बरं तिकडून जा पड्याला जा आणि तसं
उचलूनच हे करा बसवा ती तोंड इकडं करा.
हा
आणि हे आहे की इथं पोत बित ठेवलंय सगळं.
आता काय उडून
उचलून घ्यायला लागेल.
झालं का नाही उशीर बघा बरं.
बापा ही सिमेंटाचा
हा
इकडची बाजू उचलली इकडं
पोता का नाही
हा
लावली, रोज कुठं नाही रोज.
ते तिकडल्या बाजूला एका बाजूला ठेवा तिकडे बर का.
राहू दे पुन्हा पुन्हा बांधायला
कोपऱ्यात नेतो कोपऱ्यात.
हा हा चल.
हा त्या चला उठा, बारा वाजले इथंच.
किती बया.
काय वाजती बाया तिथं? काय आता रिक्षा भेटते का तुम्हाला? तर माहित आहे की.
हा चला चला.
जावा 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 लवकर
चला चला.
माझ्याकडे नंबर नाही, त्या मोबाईल मध्ये गेलाय.
जा.
कोण?
फोन कर.
हां बर, फक्त फोन करू काय?
मिस कॉल दे.
हां बर बर. थांब, माझी पिशवी राहिली इथंच. असं राहतंय, काय नाही काय काय नाही काय राहतंयच. घ्या आता डोक्यावर कार्प, कार्प घ्या डोक्यावर, ऊन लागतंय लय. झालं का बघा आता किती उशीर झालं आणि किती नाही. तर आताशी कुठं निघले त्या आत्या.
बाहेर भांडी बस नाही ती बाहेर ध्यान ठेवा.
कोण नाही ती नेत भांडी. चला डोक्यावर घ्या कार्प.
चल आता कुठनं जायचं?
हिकडनं जाऊ की वारलेसवरनं? हिकडनं कुत्रं येईन किती? हा हिकडनं जाऊ.
आता गेलेला माणूस होता ना.
नाही ती असू द्या कोण पण. चला असलं ऊन झालंय, इतर वेळेस पाऊस पडतोय आणि असलं ऊन झालंय. आता उन्हाचा एवढा चाललोय आम्ही दवाखान्यात आत्याला घेऊन. आता दवाखाना आता उघडा हाय का काय काय माहिती. आणि गाड्यांचं तर भेटतच नाही. आणि मुदाम कामात काम. मी सकाळी उठल्यापासनं स्वयंपाक, धुणं, भांडी, आणखी पोरांना शाळेत सोडून आले, दारं धरून आले, तरी आत्याचं आमच्या होतच नाही आंघोळच. हाय की नाही आत्या?
कुकुर तरी इतर नाही का म्या?
कोणी का तुम्हाला मी कधी सांगून गेलते सांगा बरं?
म्या कवा? अगं दुसरी काम मस्त असते ती, तुला काय ठेवाय का?
म्हणजे मलाच ठेवू नाही अजून.
मग काय, चल कवा जायचं चालत.
आता बघू की आता दवाखाना
अगं ती बंद कर बया.
चालत मग गाडीवर गाडीवर जायचं का? होय आत्या, घेऊ का गाडी?
आणि गाडी कुठे?
तर बघा आता आम्ही निघलेलो तर आत्या ऊन पडले म्हणून का कटाळून कटाळून प्रत्येक ठिकाणी सावलीत बसल्या. तशा आम्हाला कशाने रिक्षा भेटन का अशाने? बारा तर इथंच वाजल्या, साडेबारा वाजता तर दवाखाना बंद होत्यात. गावाकडचं लय प्रॉब्लेम आहे दवाखान्याचा, आणि काय करावं, जवळच्या जवळ आहे पण बाकीचं असतात की पण डॉक्टर जात नाहीत का बाहेर जातात जेवायला, ते रात्री सॉरी तीन वाजता येतात दुपारी, त्याच्यामुळे लवकर जावं लागतंय. हे काय आत्याला चलणं होत नाही, बसतात ते असं थोडं सावली दिसली की बसतात, थोडं सावली दिसली की बसतात. ऊन बी झालं आणि त्याच्यामुळे थकून जातात, आधीच दुखतंय त्यांचं म्हणून. बघू आता आपल्याला रिक्षा भेटतंय का नाही भेटत. आता किती उशीर होतोय आणि किती नाही. इथवर घरापासून इथवर अजून तो का तिकडं जायचं, तेवढ्या लांब जायचं चालत.
आता अजून किती वेळा बसतात आणि किती वेळा, मला तर वाटत नाही आज आम्हाला गाडी भेटन म्हणून, कारण उन्हातानाच्या गाड्या पण नसत्यात आणि दवाखाना पण प्लस बंद असतंय, त्याच्यामुळं काय म्हणजे जाऊच तर बंद होतोयच आणि मग जाऊन पण काय उपयोग नाही. आणि उद्या जायचं म्हणलं तरी उद्या पण तीच ती होणारच आहे उद्या पण. त्यामुळे चला बघू, आपल्याला आज गाडी भेटली तर आज जायला, नाही तर उद्या सकाळ सकाळ त्याला उठवते असं दवाखान्यातच घेऊन जाते. किती हसायला यायला लागलं, उठवते असं दवाखान्यातच घेऊन जाते बघा. मग काय तर, नाहीतर माझ्या मागं रोज असतंय, शनिवार आला की लगेच म्हणायचं दवाखान्यात चल, दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात जायचंय. आणि सोमवारच्या पुढं जाऊ बाया उद्या, जाऊ उद्या, बघू आता गाडी भेटली तर जाऊ दवाखान्यात, नाही तर उद्याच्याला जाऊ. तर चला बाय.